नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. अवकाळी पावसाने विद्युत महावितरण कंपनीचे केले पितल उघडे. काल झालेल्या अवकाळी पावसाने विद्युत महावितरण कंपनीचे पितल उघडे केले असून पेण तालुक्यातील ग्रामीण ग्रामीण विभागात जवळपास छप्पन्न पोल पाच मिनिटाच्या वाऱ्याने कोलमडून पडले, तर चौदा पोल हे तालुक्यात इतर ठिकाणी पडले आहेत. महत्वाची बाब म्हणजे पाच मिनिट वारा आणि दहा मिनिट पाऊस यामध्ये ग्रामीण विभागाचे छप्पन्न पोल पडतात. यावरून ठेकेदार काम करत असलेला दर्जा समोर येत आहे. आजच्या घडीला विद्युत महावितरण कंपनी स्वतःचे कामगार भरती न करता ठेका पद्धतीने सर्व काम करत आहेत.
निसर्ग चक्रीवादळानंतर पेण तालुक्यातील जवळपास ऐंशी टक्के विजेचे पोल बदलले होते, परंतु काम निकृष्ट दर्जाचा झाला आहे अशा तक्रारी वारंवार झाल्या आहेत. मात्र अधिकारी वर्गाने या बाबीकडे वेळोवेळी दुर्लक्ष केले आहे. कारण अधिकारी वर्ग देखील लक्ष्मी दर्शनाला भुलल्याने ठेकेदार काय करतोय, कशा पद्धतीने काम करतोय याकडे हेतुपुरस्सर दुर्लक्ष केले गेले आहे. त्यामुळे काल झालेल्या पाच मिनिटाच्या साध्या वाऱ्याने एकूण सत्तर पोल कोलमडून पडले. त्यामुळे चोवीस तास उलटून गेले तरी काही भागात वीज पूर्ववत झालेली नाही. महत्त्वाची बाब म्हणजे महावितरण कंपनीचे कारभार अधिकारी वर्गांपेक्षा ठेकेदारच चालवतात असे बोलल्यास वावगे ठरणार नाही. याविषयी पेण महावितरण शाखेचे उभयन याविषयी पेण महावितरण शाखेचे उपअभियंता एस एन खोब्रागडे यांच्याशी संपर्क केले असता त्यांनी सांगितले की पेण तालुक्यात सत्तर पोल पडले असून जवळपास पस्तीस ते चाळीस लाखांचे नुकसान झाले आहे.
पेण तालुक्यात हां पेण तालुक्यात
तर ग्रामीण विभागाचे junior engineer S S Shinde यांनी सांगितले की माझ्या विभागामध्ये पंचवीस ते तीस लाखांचे नुकसान झाले आहे.
साहेब, टोटल नुकसान किती झालेलं आहे?
माझ्या शाखेअंतर्गत की माझ्या शाखेअंतर्गत जवळपास पंचवीस ते तीस लाखाचं नुकसान झालं.
हां, नाही, शाखेअंतर तुमचे. आणि साहेब, तालुक्याचं किती नुकसान झालेलं आहे?
तालुक्याचं नुकसान जवळपास सत्तरच्या जवळपास पोल पडलेले आहेत एल टी आणि एस टी मिळून.
हां.
त्याच्यामध्ये टोटल नुकसान
ग्रामीण सेक्शनमधले छप्पन पोल होते.
छप्पन होते आणि बाकीचे उरलेले मिळून ते जवळपास पंचावन्न, पंचवीसच्या पंचवीस ते तीसच्या पोल बाकी सेक्शन मिळून आहेत.
हं.
छप्पन्न पोल पडले आहेत. कित्येक ठिकाणी ताराही तुटल्या आहेत. एकंदरीत काय तर ठेकेदाराने दर्जेदार काम न केल्याचा फटका वीज ग्राहकांच्या बरोबर सरकारी तिजोरीला बसला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
सर्व काम करत आहेत.